नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत नारळी भात. नारळी पौर्णिमेनिमित्त नारळी पौर्णिमा स्पेशलमध्ये आपण करणार आहोत नारळी भात. त्यासाठी साहित्य काय लागले ते बघूया, घेऊया. बघा, एक वाटी खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. नारळ आहे तो फोडून त्याचं खोबरं जे आहे ते मिक्सरवर फिरवून घेतलेलं आहे एक वाटी. त्याच वाटीच्या बरोबरीने घेतलेलं आहे एक वाटी गूळ. गूळ हा बारीक चिरून खिसून घेतलेला आहे. आणि त्याच वाटीने घेतलेला आहे एक वाटी तांदूळ. हा बासमती तांदूळ घेतलेला आहे. शक्यतो बासमती घ्यायचा म्हणजे भात आपला छान होतो, वासही त्याला छान येतो. तर हा बासमती तांदूळ घेतलेला आहे एक वाटी, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि ड्रायफ्रूट्स आपल्या घरामध्ये जे उपलब्ध असतील ते घ्यायचे आहेत. काजू, बदाम, मनुके, तर माझ्याकडे जे उपलब्ध होतं ते मी घेतलेले आहेत. तर चारोळी घेतलेली आहे आणि अक्रोड घेतलेले आहेत. केशर घेतलेलं आहे टाकण्यासाठी. नारळी भाताला रंग छान यावा म्हणून केशर आणि सुवास पण सुंदर येतो केशरमुळे. तसंच फोडणीसाठी आपण घेणार आहोत 5-6 लवंगा, 2-4 वेलची घेतलेली आहे. वेलचीची तोंड अशी फोडून घ्यायची आहेत म्हणजे त्याचा स्वाद हा आतमध्ये छान उतरतो. आणि दालचिनी घेतलेली आहे, लवंग, दालचिनी आणि वेलची घेतलेली आहे. आता आपण गॅस ऑन करूया. गॅस ऑन केला. कढई तापली की नाही ते आपण चेक करूया. कढई तापलेली आहे. आता त्यामध्ये साजूक तूप घालूया 2 चमचे. 2 चमचे साजूक तूप घेते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे काय काय ट्रिक्स वापरल्यात, काय काय याच्यामध्ये छान भात व्हावा म्हणून केलेला आहे ते समजेल तुम्हाला. साजूक तूप घेतलेलं होतं. कढई तापल्यामुळे साजूक तूप आपलं पटकन वितळलं गेलंय. साजूक तूप आता पातळ झालेलं आहे. त्यामध्ये आपण फोडणी देतोय. फोडणीसाठी घेतलंय साहित्य, लवंगा घेतल्यात 5-6 आणि वेलची 2-4 घेतलेले आहेत आणि दालचिनी घेतलेली आहे. याच्यामुळे स्वाद छान येतो. आता गॅस आपण कमी करणार आहोत, नाहीतर हे करपेल आपलं. यामध्ये ड्रायफ्रूट्स देखील टाकते. छान रोस्ट करून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे कुरकुरीत असं.
कमी केला होता, करपू नये म्हणून गॅस कमी केला होता. आता त्यामध्ये हे छान रोस्ट झाले, आपली फोडणी मस्त बसलेली आहे. यामध्ये आता तांदूळ टाकते, धुवून घेतलेला तांदूळ टाकला. आता यामध्ये आपण हा तांदूळ, वासही छान येतो, बासमती तांदूळ आणि फोडणी छान बसल्यामुळे वासही छान येतो. ह्या तांदळामध्येच आपण टाकणार आहोत खोबरं. हा जो नारळ होता, नारळाचा खीस होता, तो पण आपण घेतो याच्यामध्ये. तांदूळ आणि नारळाचा खीस हा चांगला भाजून घेतला, रोस्ट छान झाला की नारळी भात छान होतो, टेस्टी आणि सुवासिक असा आपला नारळी भात होतो. आणि नारळाचा कच्चटपणा लागत नाही याच्यात भाजून घेतल्यामुळे. बघा, खोबऱ्याचा खीस आणि तांदूळ आपला छान रोस्ट झालेला याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये केशर टाकणार आहोत, चिमूटभर चिमूटभर केसर टाकलं, तेही मिक्स करणार आहोत. आता यामध्ये हे एक वाटी तांदूळ घेतलं होतं म्हणून त्याच्या दुप्पट पाणी म्हणजे 2 वाट्या पाणी टाकणार आहोत आपण. हे बघा, एक वाटी आणि ही दुसरी वाटी, 2 वाटी पाणी, एक वाटी तांदळासाठी 2 वाटी पाणी घेतलं आपण. किती सुंदर दिसतोय बघा आपला नारळी भात, वास पण खमंग येतोय. आता याला उकळी आल्यानंतर ड्रायफ्रुट्स टाकून झाले, केशर टाकलं. आता त्याच्यामध्ये महत्त्वाचा घटक राहिला आहे तो म्हणजे चवीप्रमाणे मीठ टाकतो आपण त्याच्यामध्ये.
आपण सगळे जिन्नस त्याच्यात एकत्र केले, फक्त आता राहिलाय तो म्हणजे गूळ टाकायचा राहिलाय. तो गूळ आपण भात शिजत आल्यानंतर कधी टाकायचा ते मी नंतर सांगते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केलं नसेल तर. आणि आता आपण हा गॅस उकळी आलेली होती म्हणून आता हा गॅस आपण कमी याच्यावर ठेवणार आहोत. कमी केला गॅस बघा. झाकण देऊन 5 मिनिटं पूर्ण झाले. आता आपण बघूया, आपण झाकण उघडून आपला नारळी भात कसा दिसतोय, झालाय का तयार ते. अरे वाह, किती छान, किती सुंदर वास येतोय, सुवासिक, टेस्टी, चविष्ट असा हा आपला भात बनलाय. आता आपण बघूया खाली व्यवस्थित आहे ना, म्हणजे नाही लागलेला नाही, काही नाही, पाणी पण बरोबर झालेलं आहे, सुटसुटीत आपला हा भात झालेला आहे. त्याच्यामध्ये आपला राहिलेला शेवटचा घटक तो म्हणजे 1 वाटी तांदळाला 1 वाटी गूळ घेतलेला आहे आपण. 1 वाटी गूळ म्हणजे जवळजवळ हा पाव किलो होता. आता हा गूळ आपण पूर्ण भातामध्ये मिक्स करणार आहोत. छान शिजून तयार होता. त्याच्यामध्ये आपण गूळ टाकला. तर हा गूळ वितळण्यासाठी आणि त्या गुळाचा एक जी गुळाची चव जी आहे आणि तो गूळ त्याच्यामध्ये एकत्र मिक्स होण्यासाठी म्हणून आपण कमी गॅसवर 2 मिनिटं झाकण ठेवणार आहोत. झाकण दिलेलं आहे. आता 2 मिनिटांनंतर आपण गॅस बंद करणार आहोत. आणि पुढे काय करायचं ते मी नंतर सांगते. सध्या आपण झाकण दिलेलं आहे आणि 2 मिनिटं गॅस कमी करून ठेवलेलं आहे. बघा 2 मिनिटं झालेली आहे झाकण देऊन. उघडून बघणार आहे आपण कसा झालाय तो. 2 मिनिटांनी आपण इथे गॅस बंद करतोय. गॅस बंद केलेला आहे. आता आपण उघडून बघूया, 2 मिनिटं झालेली आहेत, कसं झालाय तो आपला राईस. खूप छान झालाय. 2 मिनिटांनी गॅस बंद केल्यानंतर तसाच झाकून आपण 10 मिनिटं ठेवला होता. ही कढई राईस जो आहे आपला तसाच 10 मिनिटं झाकून ठेवला होता आणि अतिशय सुंदर झालेला आहे आपला राईस.
खाण्यासाठी सर्व करण्यासाठी आपला रेडी आहे नारळी भात. अतिशय सुंदर झालेला आहे, दिसत असेल तुम्हाला, खूप छान झाला नारळी भात. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.